अरे बाप, Ajay Dehade, बापाच्या गाड्याला लावू नको. बाप डेंजर तो, भोंगळा करून मारेल. बापाला कळलं नाही पाहिजे तू पेले म्हणून. एकदम सावधान. ओ मालक, आतलोर घातली कुठं? कुठं म्हणजे घर आहे आपलं, घरी. <laughs> बर, नाव काय आपलं? Ajay Rajendra Dehade. काम काय चालू आहे सध्या? काम सध्या शिक्षण चालू आहे माझं. अं, गाडी कुठं ठेवली? आपल्याकडे गाडीच कुठे आहे? पायी पायी हिंडतो ना, अकरा नंबरची बस आहे आपल्याकडे डायरेक्ट. बरं बरं, अं, एक काम करा बरं, तेवढी ती चप्पल सोयची करा बरं. उलटी चप्पल ही सोयची करा एकदा. बरं बरं, वाचव. हे पाय चप्पल आज त्या हातात माझी आहे, त्या हातातच मपलं बुड आहे. मग बुड कधी लाल झालं तर विषय खतम होऊन जाईल. विषय थोडासा किरकोळ आहे, आपलं जाणं येणं बाहेर बंद होऊन जाईल. सरळ सोपा विषय आहे. तू लगेच लवकर सरळ होऊन जाय. बापाला कळत नाही मारेन. एक दोन तीन.
D J.
आणि भाऊ जागीच गेला. आता कायच करू मी? भाऊचे लाकडं बी घरी नाही आणले, भाऊला आंघोळ बी नाही घातली ना भाऊ.
क्या बात है सर, क्या बात है सर.